नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, संप दडपण्याचा प्रयत्न केल्यास रस्त्यावर उतरणार, अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा सरकारला इशारा. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ती सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. विविध मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून बेमुदत संपावर गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करावे आणि अंगणवाडी केंद्र ताब्यात घ्यावे असे आदेश राज्य सरकारने दिले आहे. सरकारच्या या निर्णयामुळे अंगणवाडी कर्मचारी आक्रमक झाले असून संपासोबतच रस्ता रोको, रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिला आहे. दरम्यान आपल्या मागण्यांसाठी 3 जानेवारी 2024 म्हणजे आज आझाद मैदानावर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्यावी, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, मानधन वाढवावे, निवृत्ती वेतन योजना लागू करावी, ताबडतोब मोबाईल द्यावा या मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 4 डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला आहे. सलग महिनाभर सुरू असलेल्या या संपाकडे सरकार दुर्लक्ष करीत असल्याने अखेर अंगणवाडी सेविकांनी सावित्रीबाई फुले जयंती 3 जानेवारी रोजी आझाद मैदानावर बेमुदत ठिय्या धरणे आंदोलन करण्याचा निर्णय हा घेतला आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या सर्व संपामध्ये सहभागी झाल्याने राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रे बंद ठेवण्यात आली आहेत. आहार वाटप बंद झाले असून लाभार्थी आहार व पूर्व शालेय शिक्षणापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे ही सेवा पूर्ववत सुरू ठेवण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या आयुक्तांनी सर्व अंगणवाड्यांमधील वस्तू व साहित्यांचे मोजमाप करून अंगणवाड्या ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या आहे. मात्र त्याला अंगणवाडी कर्मचारी संघाने विरोध हा केला आहे. दरम्यान अंगणवाडी कर्मचारी कर्तव्यात कसूर करत असतील तर त्यांना सेवेतून कमी करण्याच्या सूचना आयुक्तांनी 1 जानेवारी रोजी दृश्य प्रणालीद्वारे घेतलेल्या बैठकीमध्ये दिल्या होत्या. आयुक्तांच्या या निर्णयामुळे अंगणवाडी कर्मचारी संतप्त झाले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी केल्यास आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलने करू, तसेच गरज पडल्यास रस्ता रोकोही करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे सचिव राजेश सिंग यांनी दिला. पोषण, शिक्षण, आरोग्य व संदर्भीय सेवा देण्याचे महत्त्वाचे काम अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई करत असतात. गेल्या 50 वर्षापासून अंगणवाड्या कार्यरत असून संपूर्ण राज्यात सुमारे 2 लाख कर्मचारी कार्यरत आहेत. अंगणवाडी सेविकांना 10,000 तर मदतनीसांना 5,500 रुपये मानधन हे दिले जाते. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.